शाळेला जाणाऱ्याला देते खायला खारीक, खायला खारीक, देते खायला खारीक. सावळी बाळाबाई लेन इंग्रजी बारीक, इंग्रजी बारीक, लेन इंग्रजी बारीक. शाळेला जाणाऱ्याला त्याला जेवाई ताट वाटी, जेवाई ताट वाटी, लेन इंग्रजी येण्यासाठी, इंग्रजी येण्यासाठी, लेन इंग्रजी येण्यासाठी. शाळेला जाणाराच्या शाई लागली शरटाला, लागली शरटाला, शाई लागली शरटाला. सावळे बाळाबाई देते जबाब कोरटाला, जबाब कोरटाला, देते जबाब कोरटाला. शाळेला जाणाराच्या शाई सांडली जोड्यावर, सांडली जोड्यावर, शाई सांडली जोड्यावर. सावळी बाळाबाई झाली मास्तर खेड्यावर, मास्तर खेड्यावर, झाली मास्तर खेड्यावर. शाळेच्या कोपऱ्याला उभा राहिली 3 तास, राहिली 3 तास, उभा राहिली 3 तास. सावळी बाळाबाई हिंदी पेपर झाली फास, पेपर झाली फास, हिंदी पेपर झाली फास.